नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजल्यात 5 आणि आपल्याला झाले आहे लेट. तसं म्हणा लेट नाही झालं, पण झालं असतं. विषय काय झाला, आज आहे 19 फेब्रुवारी आणि म्हणलं दुपारून जरा पुण्यात गर्दी राहील, त्यामुळे आज सुट्टी घ्यावा. पण तेवढ्यात रात्री ही आला फोन आला प्रायव्हेट ट्रिपसाठी की सिन्नरची राऊंड ट्रिप आहे आणि जुनंच कस्टमर होतं, एकदा मी भीमाशंकरला नेऊन आणलं होतं. म्हणलं चांगलं कस्टमर आहे, चला जाऊया, काय अडचण नाही. तर चालू आहे आता सिन्नरला, 6 वाजताचं पिकअप आहे वाघोलीमधून. तर <laughs> 4 वाजता मी अलार्म लावला, पण माझा अलार्मच नाही वाजला. पण बरं झालं आपल्या नवीन नवीन रूम पार्टनरनी मला उठवलं, नाही तर मग माझं काय खरं नव्हतं. पण <laughs> काय भानगड आहे बुवा, अलार्म वाजत नाही का मला जाग येत नाही, काय कळलं नाही. पण रूम पार्टनर म्हणला तुला 3 वेळा उठवलं आहे मी. म्हणलं काय का रे बुवा, पण ठीक आहे चला असू द्या, लेट नाही झालं. आता 5 वाजल्यात, 1 तासात मी जातोय वाघोलीत, मस्तपैकी पिकअप करतो, पुढं सांगतो काय काय होतंय, कंटिन्यू राहा. मस्तपैकी गाडी वगैरे तर पुसली, आता चाललोय वाघोलीकडं. तुम्हाला सांगतो मी ही कस्टमर रेल्वे स्टेशनहून एकदा वाघोलीत सोडलं होतं आणि असंच 11-12 वाजता टायमिंग होता, गाड्या भेटत नव्हत्या आणि रिक्षावाले उगाच आवचे भाऊ काही पण सांगायचे, हजार हजार रुपये रेल्वे स्टेशनमधून वाघोलीला जायचे. आणि मी घराकडे चाललो होतो, केशवनगरला राहत होतो मी तेव्हा. तर मला पण विचारलं कस्टमरने वाघोलीला येणार का, म्हणलं ठीक आहे 500 रुपये होते, ठीक आहे म्हणलं बसा काय अडचण नाही. तर तेव्हा ते कस्टमर नेलं आणि तेव्हापासून जे कस्टमरचा माझ्यावर भरोसा बसलाय ते आता कुठं जायचं झालं की मलाच फोन करतो. थांबा 1 मिनिट, अलार्म बंद करतो. हां फोन करतो आणि मी सुद्धा एकदम व्यवस्थित जातो, काही अडचण नाही. आता आमचं आजचं 13 रुपये प्लस टोल असं ठरलेलं आहे. आणि कस्टमर हा म्हणजे लय दिलखुलास स्वभावाचा आहे, म्हणजे त्यांचं असं फिक्स नसतं की बा आज इथूनच यायचं आहे म्हणजे इकडंच जायचं, त्यांचं मध्येच नियोजन ठरतं काही पण, त्याच्यामुळं मग फिक्स सांगता येत नाही की असं पॅकेज, त्याच्यामुळं मग किलोमीटरवर चालू आहे आज, काय अडचण नाही. ओके, कस्टमर पण एक नंबर आहे स्वभावाला, जेवण वगैरे चालतं, काय अडचण नाही. बरं झालं CNG पंपावर नंबर नाहीत, पटक्या CNG भरून घेतो म्हणजे एक टेन्शन टळन आपलं. मला कळत नाही हे शिवरायांचे भक्त आहेत का शिवरायांचं नावाखाली उगाचच काय वाटतं. समजा शिवराय जर आता अचानक प्रकट झाले तर हे असे गाड्यांचे आवाज बघून शाबाशी देते का की बाबा वा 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 छान छान काम करताय तुम्ही, लोकांची झोपमोड करताय. मी पण शिवरायांना खूप मानतो, माझ्या गाडीमध्ये पण शिवरायांची मूर्ती लावलेली आहे आणि पाठीमागं पण फोटो चिकटवलेला आहे आणि म्हणजे आमचं आराध्य दैवतच आहे. पण विषय काय आहे की बुवा उगाचच शिवजयंती करायची म्हणून करायची नाही, त्यांचा काहीतरी थोडाफार आदर्श घेतला पाहिजे. आणि मला वाटतं शिवरायांचं पहिलं धोरण हेच होतं की आपल्यामुळे लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, कोणाच्या कांद्याच्या देठाला पण हात न लावण्याची शिकवण होती त्यांची. आणि म्हणजे थोडक्यात आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे. आणि इथं उगाचच काहीतरी फुगराटपणा करायचा म्हणून आवाज वाढवतात. आणि पुणे पोलिसांना अशी लोक दिसत नाहीत, फक्त सभ्य लोक जे लाईनीत चालले सीट बेल्ट लावून त्यांना घे साईडला तुझं फाईन हाणतो, सायलेन्सर वाढवलेले काढलेले हे असले लोक छपरी उग त्यांना कधीच फाईन हाणणार नाहीत हे लोक. आता हे सायलेन्सर काढून जे आवाज करीत होते ना ते असं लय आडबाजूला नव्हते करीत, शनिवार वाड्यापाशी करीत होते, म्हणजे मेन पुण्यातच करीत होते. आणि तिथंच जर ही अवस्था असेल तर आड साईडला काही पण होऊ शकतं. का तर पुणे म्हणजे शनिवार वाडा, ते बुधवार पेठ, ते हे म्हणजे हा मतलब पोलीस तिथं कंटिन्यू 24 तास असतात. आणि तिथंच जर ही अवस्था असेल तर आड साईडला ह्या लोकांच्या मनात आलं तर ते काही पण करू शकतात. आणि हा पुणे पोलिसांचा निकामीपणा आहे. आज शिवजयंती म्हणूनच हे आवाज निघतात असं नाही. हे कधी पण म्हणजे तुम्ही आता मी नाईटला पण टॅक्सी चालवलेली आहे, मला बी माहिती आहे की बुवा हे जाणून बुजून त्रास द्यायचा म्हणून गाड्यांचे सायलेन्सर काढून उगं क्लच दाबून फुल रेस करते, जेणेकरून जाणून बुजून लोकांची हे का झोपमोड होईल. आणि ह्या लोकांवर पुणे पोलिसांनी कधी कारवाई केलेली मी तर आजपर्यंत बघितलीच नाही बुवा. आणि आज शिवजयंती म्हणून त्याविषयी सोडून समजा शिवजयंतीमुळे असं करतात असं नाही, हे कधी पण कुठं ना कुठं दिवसातून 2 दिवसातून असे कुठंतरी सायलेन्सरवर आवाज काढताना आपल्याला पाहायला मिळतेच. आणि ह्या पुणे पोलिसांचा फुल निकामीपणा आहे असं मी सांगतो. का तर हे आता शनिवार वाड्यापाशी हे असे लोक करीत होते. पुणे पोलिसांनी जर कारवाई केली असती तर कुणाची हिंमत नाही की बुवा पोलिसांची हे नियम तोडून असे आगावानी करायची. आता आलोय कस्टमरच्या लोकेशनवरती, बरोबर टायमिंगला आलोय, 1 मिनिटं कमी आहे 6 वाजायला. कस्टमरला फोन केला, 5 मिनिटात येते कस्टमर. ओके मध्ये कार्यक्रम झालाय, आता आराम करतो थोड्या वेळ. कस्टमर आलेत आता, आता निघालोय सिन्नरला, नॉनस्टॉपमध्ये सिन्नर. भेटूया परत. पैकी आळे फाट्याला CNG भरला, आता आळे फाट्याच्या पुढे आलोय आणि आता नाश्ता करायला थांबलोय. चला नाश्ता करूया मस्तपैकी. मस्तपैकी जेवण झाले, आता निघतोय सिन्नरकडे. मस्त वाटतं राव, पण असं लय दिवस लोकलमध्ये गाडी चालवून असं हायवेला गाडी चालवायची मजाच वेगळी येते. लोकलला गाडी चालवून चालवून आमचं ते कलच दाबा आणि ब्रेक दाबा त्यातच जिंदगी गेली. पण हायवेला जरा वेगवेगळे सीनरीज बघायला भेटतात. हायवेला जरा म्हणजे मस्त वातावरण, एकदम मन प्रसन्न झालं.
आता वाजले तर 11, पोहोचलो सिन्नर मध्ये. चला आता झोपलो. रातच्या 12 वाजता झोपलो होतो आणि 4 वाजता लगेच उठलो. 2-3च तास झोप झाली, त्याच्यामुळे आता झोपतो मस्तपैकी निवांत. सावलीला गाडी लावली, निवांत झोपतो आता, काहीच अडचण नाही. ट्रिपची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे कस्टमर लय चांगलं आहे स्वभावाला. आता फोन आलता कस्टमरला ड्रॉप केलं, काय म्हटलं ते ऐका ते.
हेलो शुभम.
हाँ, बोलिए.
उधर कंफर्टेबल है आपको?
हाँ, इधर छाव है, इधर ये
नहीं कंफर्टेबल हो तो इधर आ जाना, अपनी कंपनी में भी जगह है आजू बाजू में, दोनों जगह कहीं पे भी लगवा देंगे गाड़ी, कुछ
नहीं, छाव छाव में रुका हूँ अच्छे से.
हाँ, नहीं, ठीक है, इश्यू रहेगा तो बता दीजिए, कुछ इश्यू नहीं, ठीक है ना?
कोई प्रॉब्लम नहीं.
ठीक ठीक ठीक.
इथं ह्या कंपनीत सगळीकडे झाड आहेत, झाड आहेत आणि कुठं बी गाडी लावा जागा आहे आणि सावली आहे सगळीकडे आणि इथं समोरच हॉटेल आहे, तरी बी कस्टमरला काळजी येते, म्हणतो तुला जागा भेटली का नाही. तिथं कंपनीत त्यांच्या म्हणजे कंपनीच्या बाहेर इकडं सगळं मगरपट्टा सिटी कसं झाडा झाडांची तसं वातावरण आहे. फक्त इथं लय सिक्युरिटी गार्डन ते नाहीत, मगरपट्ट्यात सिक्युरिटी गार्ड आहेत, गाडी लावून देत नाहीत. इथं तसं ट्रका वगैरे आहेत शेजारी. तर इथं लावली बी गाडी तरी बी कस्टमर म्हणतात की बा तुला म्हणजे कम्फर्टेबल नसलं तर इथं लावू शकतो गाडी. आणि त्यांनी तशी जागा बी बघितली होती आणि वरून 200 रुपये जेवायला बी दिले. म्हणले लय लेट झालं तर जेवून ये मस्तपैकी, आम्हाला जर लेट झालं तर जेवून ये, नाही तर मग आम्ही जेवायला बोलवतो असं म्हटलं होतं. म्हणजे नाही तर आता इंस्टाग्रामला एक व्हिडिओ आलता रील्स बघता बघता आणि त्याच्यात राईट डिझायर गाडी सीटा काढून दाखवली होती. मागचं सीट असं उभा केलंय म्या, ती मागचं सीट निघतं तर कसं निघतं ते बघितलं आणि राईट असं सरळ सीट केलंय, राईट सरळ झोपाय जमतंय, पाय खाली नाहीत, पाय सरळ होते. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट. ऐका. हे बघा, हे बघा, पाय सरळ आहेत, दिसलं का? एक मिनिट हा. सरळ झोपलो रे. तुम्हाला दाखवतो मी कसं तयार करायचं. ही मागचं सीट निघत, ह्याला ते वॅगनर गाडीला असतं इथं वर, ह्याचं खालचं निघत, याचं फक्त वर उचलायचं, हे असं थोडं जोर लावला की लगेच निघत ही. आणि मग ही असं करायचं, कसं करायचं, आईला आईला निघ, हलकच आहे पण माझ्यात जीव नाही. यस, असं असं केलं मग हे असं करायचं. ही वरचं टोपान काढायचं, तुम्हाला माहितच असं नाही कसं काढायचं. असं ही बटन दाबायचे आणि मग वर वाढायचं, लगेच निघत. असं लांब व्हायचं. हा, असं लांब गेलं की असं मस्त वगैरे लावून बसायचं. राईट असं उशाला घ्यायचं सरळ करून. आई.
जमल्या 2 मिनिटाचा खेळ आहे, एकदम सरळ पाय राहतात. जिकडे रोज मुंबईला जातात ना त्यांच्यासाठी लय भारी सिस्टीम आहे बरं का, म्हणजे काहीच अडचण नाही, एकदम ओके, सरळ पाय होत्यात. जे खाली पाय सोडून झोपत्यात त्यांच्यासाठी लय भारी ऑप्शन आहे असं झोपायचं. मी सुद्धा आता इथून पुढे तसंच करीन. एक नंबर कार्यक्रम. आत्ता झोपेतून उठलोय. बरं राव, लोकलमध्ये गाडी चालवण्यापेक्षा इंटरसिटी ट्रिप परवडत्यात. आता व मला सुद्धा वाटतंय की बुवा इंटरसिटी चालू करावा, मुंबईच्या ट्रिपा दिल्या सोडून तो बाहेरच्या ट्रिपा परवडू त्यातच. त्याच्यामुळं ह्या व्हिडिओत सांगतो की जर तुम्हाला पण कुणाला जर अशा बाहेर ट्रिपा जर आउट स्टेशनसाठी जर माझी गाडी पाहिजे असेल तर मला एकदा नक्की इंस्टाग्रामला मेसेज करा, किंवा माझा इंस्टाग्रामला तुम्ही सर्च केला तर नंबरसुद्धा एका व्हिडिओत दिलेला आहे मी, तर तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा. आउट स्टेशन बुकिंगसाठी माझी गाडी अवेलेबल आहे मुंबई सोडली तर. आता जस्ट गाडीत बसून जेवण करायला चाललो होतो, तेवढ्यात मला एक फोन आला. तो काय फोन आला होता हे ऐका तुम्ही.
तो खाना पीना खाया, क्या किया?
नहीं, यही पे हूँ.
नहीं पे है तो चल, फिर उसने खाना भी नहीं खाया तो फिर लेके चलते ना उसको उधर ही खाना चलो फिर आ जाओ इधर ही कंपनी के सामने आ जाओ, चलते साथ में.
ओके, गाड़ी लेके आओगे मतलब चल के? हेलो, Okay okay.
आ जाओ, चल के आ जाओ. हाँ, गाड़ी यही सब बाजू में खड़ा.
ओके.
के नीचे.
असे कस्टमर असल्यावर त्यांना सेवा देण्याचा म्हणजे आनंद पण वेगळा असतो. का तर काही काही कस्टमर असतात जे डायरेक्ट ड्रॉप करतात आणि डायरेक्ट निघायच्या वेळेसच फोन करतात आणि निघायच्या टायमी तुम्ही जेवलाय का नाही ते पण विचारत नाही. असे कस्टमर असल्यावर जरा बरं वाटतं. त्याच्यामुळे सर तुम्ही माझा जर व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप धन्यवाद. इन शॉर्ट सांगायचं काय तर कस्टमर थोडीफार ड्रायव्हरची विचारपूस केली पाहिजे. का तर इथं म्हणजे ड्रायव्हर असं काय नाही की बाबा कस्टमर ना नका जेवू म्हणला ते आपलं जेवायची विचारपूस नाही केली म्हणून ड्रायव्हर जेवणार नाही असं नाही. सगळ्यांचं व्यवस्था होत असते, पण कसं असतं एक माणुसकीच्या नात्याने आपण जर विचारपूस केली तर ड्रायव्हरला पण बरं वाटतं आणि ती हॅपीली ट्रिप एंड होते. नाही तर उगाच तणावाचं वातावरण, शेव त्याला शब्द बोलला आणि तेव त्याला शब्द बोलणार असं नको व्हायला. त्याच्यामुळं कसं असतं हसतं खेळतं वातावरण असल्यावर ट्रिपचं काय एवढं वाटत नाही कस्टमरला पण आणि ड्रायव्हरला पण, असा विषय राहतो. आता वाजले 4 आणि आता निघालोय पुण्याकडं. I wish traffic मिळू नये, ट्रॅफिक मिळाला तर वाट लागन. पण आज शिवजयंती आहे, शक्यतो रस्त्याने मिळणार नाही, पण वाघोलीपर्यंत जायचंय त्यामुळे सांगू शकत नाही. आपण होप करू शकतो की नाही मिळावं.
आता आळे फाट्यावर आलोय, CNG भरतो. एकच गाडी आहे, मस्तपैकी छान ट्रिप झाली आजची. फीडबॅक वीडियो दीजिए, कैसा रहा आपका ट्रिप?
बहुत बढ़िया रहा ट्रिप, आपके साथ जाने आने में बहुत मज़ा आया. हो गया और कुछ?
और जो लोग मेरे साथ आना चाह रहे हैं उनको क्या कहेंगे आप कि आना चाहिए कि नहीं आना चाहिए?
शुभम, मजा मैं बाहर के लोगों के साथ लेता हूँ, सबसे ज़्यादा इंटरेस्टेड आपके साथ आता है, क्योंकि आपका गाड़ी चलाना, फीडबैक, आपके साथ बातचीत करते हुए टाइम का कब पता निकल जाता है, मुझे पता ही नहीं चलता है.
Okay, thank you.
Thank you.
आता कस्टमरला ड्रॉप केलेलं आहे चाकणमध्ये. तसं तर वाघोलीला सोडायचं होतं, पण विषय काय झाला की लवकर आलो आणि कस्टमरला वाटलं इथं नातेवाईक राहतात वाटतं त्यांच्या इथं, ते म्हणले आम्हाला इथं सोडा. मग आपल्याला काय जास्त बोलता येत नाही, म्हणजे ठीक आहे, काय अडचण नाही. 370 किलोमीटर झाले, 5170 रुपये बिल झालं, 360 रुपयाचा टोल लागला आणि मस्तपैकी झालाय कार्यक्रम आज. मला वाटतं CNG केवढ्याचा लागला असन, 1100-1200 रुपयाचा CNG लागला असन, कमी लागला असन कदाचित, का तर मी सकाळी पण भरला होता, पण अंदाजे तेवढाच लागलाय. आणि आता चाललो रूमवर, बघू आता बुकिंग भेटली तर चांगली होईल. तसं म्हणा वाघोली ड्रॉप केलं असतं तर अजून वाढलं असतं, पण ठीक आहे, चला असू द्या. कस्टमरने 2-4 ट्रिपा दिल्यात आम्हाला, अजून बी देऊ शकते भविष्यात, त्याच्यामुळं एकदाच नको लुटायला, थोडं थोडं करून लुटू. चाकणमधून कस्टमरला ड्रॉप करून एअरपोर्टची ट्रिप घेतली उबेरची, आणि एअरपोर्टला ड्रॉप केलं की लगेच आंबेगावची ट्रिप पडली. बा म्हणलं बरं झालं, देव सोन्याहून पिवळं झालं, देव पावला. आणि कधी कधी ट्रिपच पडत नाही, पण आज पडली, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आजची चांगली तगडी कमाई होईल. करूया कस्टमरला पिकअप. आत्ता वाजले 10 वाजून 20 मिनिटं. आता आलोय रूमवर शेवट. आता सगळं सांगतो किती किती कसं कसं झालंय. त्या ट्रिपचे 5170 आणि उबरचे किती झाले, तिथून लगेच 2 ट्रिप पडल्या होत्या. तिथून एअरपोर्टची पडली आणि एअरपोर्टवरून 698 रुपये, ते 5170 आणि हे 698 किती झाले, 5170 प्लस 698, 5868 रुपये झाले. अशा पद्धतीने 5868 रुपयाचा धंदा झालेला आहे. इंटरसिटी ट्रिपला पण एवढं बरं आहे की बा कष्ट नसतो लय, सुख आराम असतो. एवढं जर लोकलमध्ये एवढा धंदा करायचा म्हटलं तर आम्हाला <laughs> असं आता काय सांगू तुम्हाला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.